नमस्कार मित्रांनो लेख लाडकी योजना महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे याचा जो जी आर आहे तो प्रदर्शित करण्यात आलेला आहे मुलींना एक लाख एक हजार रुपये मिळणार आहेत त्यासाठी कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत अर्ज कसा करायचा आहे पात्रता नक्की काय आहे अटी आणि शर्ती काय आहे सर्व माहिती या जी आर मध्ये दिलेली आहे तर व्हिडिओ नक्की आपला शेवटपर्यंत पहा या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती घेणार आहे चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच महत्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला भेटत राहतात तर मित्रांनो व्हिडिओ सुरू करूयात तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता राज्यात मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेख लाडकी योजना सुरू करण्याबाबत तीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसचा हा जी आर आहे इथं जी आर मध्ये काय काय महत्वाची माहिती सांगितलेली आहे ती आपण सांगणार आहे तर जी पहिली योजना होती एक ऑगस्ट दोन हजार सतरा पासून सुरू होती जी माझी कन्या भाग्यश्री योजना ही जी योजना आहे तीच आता बदललेली आहे आणि नवीन योजना जी लागू करण्यात आलेली आहे दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेख लाडकी ही योजना नवीन सुरू करण्यात आलेली आहे आता पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारका कुटुंबात मुलींच्या जन्मानंतर टप्प्याटप्प्यामध्ये अनुदान देण्यात येणार आहे आणि लाभार्थी मुलीचे वय हे अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला पंच्याहत्तर हजार रुपये रोख रक्कम देण्यात येतील अशी ही योजना आहे आणि याची घोषणा अगोदर करण्यात आली होती याचा जो जी आर आहे तो आत्ता आज आलेला आहे आता काय आहे शासन निर्णय नक्की कोण कोण लाभ घेऊ शकतं पात्रता काय आहे कागदपत्रे काय काय लागणार आहे सर्व माहिती पाहूयात आता इथे पाहू शकता शासन निर्णय आहे माझी कन्या भाग्यश्री ही सुधारित योजना अधिक्रमित म्हणजे बंद करून आता राज्यात एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून लक्षात ठेवा एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून मुलींच्या जन्मानंतर तिच्या सक्षमीकरणासाठी लेख लाडकी योजना सुरू करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे हा जी हा शासन निर्णय आहे सदर योजनेची जी उद्दिष्ट आहेत ती खालीलप्रमाणे देण्यात आलेली आहेत कोणती आहेत तर मुलींच्या जन्मास प्रोत्साहन देऊन मुलीचा मुलींचा जन्मदर वाढवणे मुलींच्या शिक्षणास चालना देणे मुलींचा मृत्यू दर कमी करणे व बालविवाह रोखणे कुपोषण कमी करणे शाळाबाह्य मुलींचे प्रमाण शून्य तर वर आणण्यासाठी प्रोत्साहित करणे आता सदर योजनेअंतर्गत खालील ज्या अटी शर्ती आहेत त्या नमूद करणं आवश्यक आहे आता या कागदपत्राच्या आधारे पिवळ्या व केशरी शिधापत्रिकाधारे कुटुंबातील मुलींच्या जन्मानंतर पाच हजार रुपये इता पहिलीत सहा हजार रुपये त्यानंतर सहावीत गेल्यानंतर सात हजार रुपये अकरावीत गेल्यानंतर आठ हजार रुपये तर लाभार्थी मुलीचे जे अठरा वर्ष आहे ते पूर्ण झाल्यानंतर तिला पंच्याहत्तर हजार रुपये याप्रमाणे एकूण जर पाहिलं तर, तर मुलीला एक लाख एक हजार रुपये एवढी रक्कम जी आहे ती देण्यात येणार आहे आता याच्या जे अटी आणि शर्ती आहेत त्या काय आहेत ते आपण समजून घेऊयात पहिली अट आहे ही योजना पिवळ्या व केशरी धारक कुटुंबांमध्ये दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी किंवा त्यानंतर जन्मात येणाऱ्या एक अथवा दोन मुलींना लागू राहणार आहे एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी वा त्यानंतर जे काही जन्म येईल मुलींचा तर एक किंवा दोन मुलींना लागू राहील तसेच एक मुलगा झाला किंवा एक मुलगी झाली तरी सुद्धा त्या मुलीला ती योजना लागू राहणार आहे त्यानंतर पहिल्या आपत्यास तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज सादर करते वेळी माता पित्याने म्हणजे आईवडिलांनी कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य राहणार आहे तिसऱ्या आपत्त्यासाठी किंवा दुसऱ्या आपत्त्यासाठी आता दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जुळी आपत्ती जन्माला आल्यास एक मुलगी किंवा दोन्ही मुलींना या योजनेचा लाभ मात्र अनुदेय राहणार आहे मात्र त्यानंतर माता पित्यांनी जी काही नियोजन शस्त्रक्रिया आहे ऑपरेशन आपण म्हणतो ते करणं आवश्यक राहणार आहे दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस पूर्वी एक मुलगी किंवा मुलगा आहे व त्यानंतर जन्माला आलेल्या दुसऱ्या मुलीस किंवा जुळ्या मुलीला स्वतंत्र ही योजना अनुदेय राहणार आहे मात्र माता किंवा पित्याने जी काही कुटुंब नियोजनशी शस्त्रक्रिया करणे आवश्यक आहे इथं ऑपरेशन करणं आवश्यक राहणार आहे आता लाभार्थ्याचे कुटुंब महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणं गरजेचं आहे म्हणजे महाराष्ट्राचे रहिवासी असणं गरजेचं आहे त्यानंतर लाभार्थी बँक खाते महाराष्ट्र राज्याचंच असणं आवश्यक आहे म्हणजे बँक खाते एक लागणार आहे लाभार्थी कुटुंबाचं जे काही वार्षिक उत्पन्न आहे त्याची इथे मर्यादा आहे एक लाखापेक्षा कमी एक लाखापेक्षा कमी असणं पाहिजे म्हणजे एक लाखापेक्षा जास्त नसलं पाहिजे एक लाखाच्या पेक्षा <पेखे> कमी जे काही उत्पन्न आहे वार्षिक उत्पन्न कुटुंबाचं असणं गरजेचं राहणार आहे त्यानंतर आता आवश्यक कागदपत्रे कोण कोणती आहेत जसं की लाभार्थ्याचा जन्माचा दाखला असेल नंतर जे काही उत्पन्नाचा दाखला असेल एक लाखापेक्षा कमी जो काही तहसीलदारांचा असेल तो इथे लागणार आहे तसेच लाभार्थीचं आधार कार्ड प्रथम लाभावेळी ही अट शिथिल राहील जो पहिला टप्पा असेल त्यावेळेस आधार कार्ड नसेल तरी चालेल त्यानंतर पालकांचा आधार कार्ड लागेल बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानाची प्रत बँकेचं पासबुक जो आहे त्याची प्रत लागेल झेरॉक्स त्यानंतर रेशन कार्ड लागेल रेशन कार्ड लाक्षर ठेवा पिवळे अथवा केशरी रेशन कार्ड इथे चालणार आहे त्यानंतर मतदान ओळखपत्र शेवटच्या लाभाकरता अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर मुलीचे मतदान यादीत नाव असल्याचा दाखला लागणार आहे तसेच संबंधित टप्प्यावरील लाभाकर्त्या शिक्षण घेत असल्याबाबतचा संबंधित शाळेचा दाखला म्हणजे बोनाफाईड वगैरे तुम्ही देऊ शकता जे काही मुलगी तुम्ही शाळेत घातल्यानंतर बोनाफाईड मिळतं ते द्यायचं आहे त्यानंतर कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र अ येथील अटी प्रमाणपत्र लागणार आहे येथील अटी शर्तीमध्ये क्रमांक दोन येथील अटीनुसार म्हणजे जे काही ऑपरेशनचं आहे त्याचे प्रमाणपत्र लागणार आहे अंतिम लाभाकरिता मुलीला विवाह झालेला नसेल जे काही अठरा वर्षानंतर रक्कम भेटणार आहे तर विवाह झालेला नाही अशा जे काही लाभार्थ्याचं स्वघोषणापत्र जे आहे ती एक ते म्हणाले अशा प्रकारचे हे दहा कागदपत्रे लागणार आहेत आता ज्यांना लाभ घ्यायचा आहे ज्या मुलींना इथे अर्ज करायचा आहे ज्या पालकांना अर्ज करायचा आहे मुलीसाठी तर एक लक्षात ठेवा एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी वा त्यानंतर मुलीचा जन्म झाल्यानंतर संबंधित ग्रामीण अथवा नागरी क्षेत्रातील जी काही मुलीच्या ना जन्माची नोंद आहे ती अगोदर करायची जन्माची नोंद झाल्यानंतर जे काही तुमच्या क्षेत्रातील अंगणवाडी सेविकाकडे जे आहे ते तुम्हाला एक अर्ज नमुन्यासह सादर करायचा आहे आणि तो अर्ज भरल्यानंतर जे काही अंगणवाडी सेविका राहतील ते अर्ज ते ऑनलाईन पद्धतीने त्यांचं जे काम आहे ते करतील तर तुम्हाला जो अर्ज आहे तो सादर करायचा आहे अंगणवाडी सेविकेकडं आणि ते नंतर सेविका अर्ज भरून घेतील ते अर्ज जे काही पुढे असतील ते पुढे पाठवतील त्याची जी कागदपत्राची छाननी असेल ते अंगणवाडी का पर्यवेक्षिका असतील मुख्य सेविका असतील या ते कागदपत्राची पडताळणी वगैरे ते नंतर होणार आहे आणि एखादं कागदपत्र जर राहिलं तर तुम्हाला ते एक महिन्याच्या आतमध्ये दे, देणं अनिवार्य राहणार आहे याची जी पद्धत आहे ती ऑनलाईन आहे पण जे काही अर्ज भरणार आहात ते अंगणवाडी का सेविका भरतील आपण जो ऑफलाईन अर्ज जो आहे तो जो अर्ज दिलेला आहे या जी आरमध्ये तो अर्ज तुम्हाला अंगणवाडी सेविकांकडे भरून द्यायचा आहे ही गोष्ट लक्षात ठेवा आणि त्यानंतर जे काही ऑनलाईन नोंद आहे ते अंगणवाडी का सेविका तथा पर्यवेक्षिका जे आहेत ते करणार आहे असं येथे सांगण्यात आलेलं आहे आणि महत्वाचं म्हणजे जीआर वास्तव असता मला हा चौदावा पॉइंट एक सापडला ज्यामध्ये सांगितलं की दिनांक एक एप्रिल दोन हजार जन्मलेल्या मुलीस माजी कन्या भाग्यश्री सुधारित योजनेच्या अटी व शर्तीनुसार लाभ दिला जाणार आहे मात्र त्याकरिता अर्ज सादर करण्याचा जो अंतिम दिनांक राहणार आहे तो एकतीस डिसेंबर दोन हजार पर्यंत राहणार आहे त्यानंतर जे जे काही अर्ज आहेत ते स्वीकारले जाणार नाहीत म्हणजे दरवर्षी ही योजना एकतीस डिसेंबरला एंड होईल म्हणजे अर्ज जे आहे ते एकतीस डिसेंबर पर्यंत घेतले जातील असं इथे सांगण्यात आलेलं आहे अशा पद्धतीचा हा जी, जी आर आहे हा जी आर संपल्यानंतर खाली तुम्हाला जो काही फॉर्म दिलेला आहे लेख लाडकी योजनेअंतर्गत नोंदणीसाठी जो फॉर्म आहे याच्यामध्ये वैयक्तिक माहिती जी आहे ते अर्जदार कोण असणार आहे लाभार्थ्याचं नाव म्हणजे जे काही मुलगी चे आहे त्या मुलीचं नाव असेल आधार कार्ड नंबर असेल लाभार्थीचे पालकांचे नाव असेल तर हे टाकायचं आधार कार्ड नंबर म्हणजे मुलीचा आणि आईचा किंवा वडिलाचा नाव आधार कार्ड नंबर ही सगळी माहिती द्यायची आहे आधार कार्डची झेरॉक्स जोडायची आहे त्यानंतर जो पत्ता असेल तो पत्ता इथे लिहायचा आहे याची झेरॉक्स काढायची आहे या फॉर्मची आणि हा सर्व जो फॉर्म आहे ज्यामध्ये आहे एफ सी कोड असेल बँकेचं नाव असेल सगळी माहिती द्यायची आहे आणि कितवा हप्ता भरताय त्याचा इथे टिक करायची आहे आणि त्यानुसार जे कितव्या हप्त्यासाठी अर्ज करतायत ते, करता ते टाकून तारीख टाकून इथे पालकांची स्वाक्षरी आणि कागदपत्रे कोणकोणती जोडायची आहेत हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि ही सर्व कागदपत्रे त्या फॉर्मसोबत तुम्हाला जोडायची आहेत तो फॉर्म द्यायचा आहे आणि त्यानंतर हे बाकीचं जे फॉर्म आहे ते अंगणवाडी का जे सेविका असतील यांनी भरायचं आहे तर अशा पद्धतीने हा फॉर्म आणि हा जी आर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे तर याचा जो फॉर्म आहे तो भरून भरून तुम्ही अंगणवाडी सेविकाकडे कर जमा करू शकता तर अशा पद्धतीने यामध्ये काही डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका धन्यवाद